महाराष्ट्रामध्ये देखील आपण अनेक योजना मागच्या काळामध्ये केल्या आणि मग त्याच्यामधली एक महत्वाची योजना आपली लाडकी बहीण योजना की त्या योजनेच्या अंतर्गत आमच्या बहिणींना पंधराशे रुपये महिलेला देणं आपण सुरू केलं अनेक लोकांना वाटायचं निवडणुकी पुरत हे भाऊ पैसे देणार आहेत आणि निवडणूक झाली की सावत्र भावासारखे पैसे बंद करणार आहेत हे सगळं जे विरोधकांनी त्या ठिकाणी एक वावटळ तयार केलं होत ते बाजूला झालं आणि आपण निवडणुकीनंतरही ही योजना सुरू ठेवली पुढचे पाचही वर्ष ही योजना राहणार आहे आणि एवढंच नाही तर योग्य वेळी या योजनेच्या निधीमध्ये वाढ देखील आम्ही करणार आहोत तेही मी आज सांगू इच्छितो थोडा याचा दुरुपयोगही केला काही इतके हुशार भाऊ निघाले की ज्या भावांनी बहिणीच्या नावाने टाकले आणि पैसे घेणं चालू केलं तर इतके हुशार निघाले की ज्यांनी त्या ठिकाणी हा लाभ मिळाला पाहिजे पण फोटो लावला तर लक्षात येईल मी पुरुष आहे म्हणून मोटरसायकलचा फोटो लावला असे सगळे आपण हुडकून काढले आहेत त्यांचा आपण पैसे थांबवले आहेत आणि त्यातही एखाद्या बहिणीची चूक झाली असेल तो तो तर तिचे पैसे म्हणून कलेक्टरांना अधिकार दिले आहेत की यातला प्रत्येकाची पडताळणी करा त्यातलं जर कोणी जेन्युइन निघालं तर त्याला पुन्हा त्या ठिकाणी पैसे देणं सुरू करा कारण कुठल्याही एलिजिबल बहिणीला आपल्याला वंचित ठेवायचं नाहीये फक्त